धाराशिवमध्ये तुळजाभवानी मंदिरासमोर धक्काबुक्की झाली. सुरक्षा रक्षक आणि कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. आरक्षणाच्या मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेनं देवीला साकडं घातलेलं होतं. महाद्वारावर सोडण्याच्या कारणावरून सुरक्षा रक्षक आणि हे सगळे कार्यकर्ते यांच्यामध्ये धक्काबुक्की झालेली आहे.
मातंग समाजाला अबकडनुसार आरक्षण मिळावे या मागणीसाठी मातंग समाज आज तुळजाभवानीच्या महाद्वारासमोर येऊन महाआरती केली. माझ्यासोबत मातंग समाजाचे नेते आहेत विष्णुभाऊ कसबे साहेब, काय सांगाल, नेमकं काय परिस्थिती आहे आणि काय साकडं घातलं आज?
निश्चित या ठिकाणी येत असताना आपण पाहिलं की या ठिकाणी या भोळ्या भक्ताला या ठिकाणी अडवण्यात आलं. देवीच्या दर्शनापासून, आरतीपासून या ठिकाणी अडवण्यात आलं. आजवर जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये सातत्याने मातंग समाजाच्या नवरदेवाला मंदिराजवळ अडवलं जातं, मातंग समाजाच्या अंत्यविधीला स्मशानभूमीमध्ये अडवलं जातं. दुर्दैवाने म्हणा किंवा सुदैवाने म्हणा, आम्ही अद्यापही हिंदू नावाचं कुंकू लावलेलं आहे आणि या हिंदूच्या या कुंकवासोबत या ठिकाणी आम्ही राहत असताना, इमाने इतबारे या ठिकाणी या धर्मासोबत राहत असताना, या धर्माचे सगळे सण या ठिकाणी पाळत असताना मात्र हा धर्म आमच्याकडे लक्ष देत नाही. मी या ठिकाणी आज जाहीर करतो या माध्यमातून की या वर्षी आम्ही या ठिकाणी देवीकडे साकडं घालायला हिंदू म्हणून आलेलो आहोत. या सरकारला देखील हिंदू म्हणून या ठिकाणाहून, या पवित्र ठिकाणाहून विनंती करत असताना पुढच्या वर्षी मात्र या ठिकाणी हा निर्णय जर येणाऱ्या 2 महिन्यात जर झाला नाही तर या ठिकाणी हा मातंग समाज, या राज्यातला मातंग समाज पुढील वर्षापासून कुठल्या देवाची या ठिकाणी पूजा अर्चा करणार नाही, तो धर्मात देखील राहणार नाही, या प्रकारची गोष्ट मी या ठिकाणी करतो.
तर हे होते मातंग समाजातील नेते. त्यांनी सांगितलं की आता आमचं जर घरानं सरकारनं नाही ऐकलं, आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही हिंदू धर्मात राहणार नाही. धर्मांतराचा इशारा आता मातंग समाजाने दिलेला आहे. काकासाहेब कांबळे, लोकशाही मराठी, तुळजापूर.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.